खूप खूप शुभेच्छा. आज आपला बकासुर एक नंबरचं बक्षीस मिळवलं आहे बकासूरनं आणि खूप खूप आनंद झाला. मी सकाळीच सांगितलेलं आणि काल पण सांगितलेलं, बकासुर हा एक नंबरचा मानकरी होणार, कारण जिथं जिथं जातो बकासुर तिथं तिथं एक नंबर हा मिळवतोच. आणि पायरा पण टॉपचा होता, लखनचा पायरा होता. आणि तुम्हाला सांगितलं सकाळी गट पास केला त्यावेळेस सांगितलं बकासुर पब्लिकनं लागू नाही तर कुठं पण लागू द्या, बकासुर आज एक नंबर केला. कसा काय गाडी आज पळाली? चांगली पळाली ना गाडी?
हो, चांगली पळाली.
आता बकासुर सगळ्यांना म्हणजे माहित आहे तुम्हाला, पुसेगावमध्ये पण गुलाल केलाय त्यानं. आता जिकडे तिकडे गुलालच करतोय. बकासुर आवडतो का तुम्हाला जास्त?
मग काय आवडतो.
हा, हे आपले एक चाहते आहेत, आपले एक मित्र आहेत, त्यांना एक ते म्हटले जरा वाईच मुलाखतीत घ्या तुमच्या, आम्हाला पण थोडंसं येऊ द्या मुलाखतीमध्ये. नक्कीच त्यांना घेतलं मुलाखतीमध्ये. आपण आज बकासुर एक आनंदाचा दिवसच म्हणावा लागेल, कारण आज बकासूरनं असं दाखवून दिलं सगळ्यांना की महाराष्ट्राच्या जनतेला की तो खरंच एक नंबर करतो म्हणून करतो आणि सगळे फॅन उगीच नाहीत, कारण त्याचा पळ तसा त्या पद्धतीचा आहे. आणि लखन पण छत्रपती संभाजीनगरचा तुम्हाला माहिती आहे कसा पळतो आणि तो पण गुलालाचा बादशाह त्याला म्हटलं जातं. आणि नक्कीच टॉपच्या गाड्या होत्या आणि खूप खूप शुभेच्छा बकासुर आणि लखनला. आणि नक्कीच बकासूरचं पण कौतुक करावं एवढं कमीच, आणि सर्जाचं पण कौतुक करतोय, कारण सर्जा आणि 2211 पिस्टन ही गाडी 2 नंबरला उतरली, त्यांना पण खूप खूप शुभेच्छा. कारण वेगाचा शेवट सर्जा थोडीशी गाडी थोडं सुट्टीला कमीच झाली थोडीशी, नाही तर तो पण असता समान गाडी असती. पण असो, हार जीत हा खेळाचा प्रकार आहे. आणि बकासुर आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन यांनी एक नंबर केलेला आहे आणि याबद्दल खूप खूप आनंद झालेला आहे. सर्जा पण आपला 2 नंबर मध्ये आला आणि सर्जा खूप दिवस झाले गुलालामध्ये नव्हता आणि नक्कीच तो गुलालामध्ये आला, खूप खूप आनंद झाला. आणि टॉपची बैल होती आणि सर्जा आपला रायफल 8181 तो पण गुलालामध्ये आला, बावधनकरांचा लक्षा पण गुलालामध्ये आला, परत आपला हरण्या महान भारत केसरी हरण्या आणि भुंगा हे पण आले गुलालामध्ये. चांगले टॉपचे बैल होते. पण बकासुर बकासुर आहे, सगळ्यांना माहित आहे तो बकासुर काय करतो. आणि बकासुर तुम्हाला कधीपासून तुम्ही बकासूरचा फॅन आहात? किती दिवस झाले का आता पुसेगाव पासूनच?
नाही नाही, जेव्हा बैलगाडी सुरू झाली तेव्हापासून फॅन आहे.
हा ओके ओके, म्हणजे बघा बकासूरचं पण फॅन आहेत. आणि आज बकासूरने दाखवून दिलं तो या बकासुर बैलगाडी क्षेत्रातला किंग आणि किंग बकासुर, बकासुर दशमिंद केसरी बकासुर.